जिल्हा सामान्य रुग्णालय इर्विन या ठिकाणी विभागीय आयुक्त निधी पांडे यांनी भेट दिली असता याच वेळी रुग्णालयातील वीज पुरवठा खंडित असल्याचे चित्र पाहायला मिळाले. रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक पाच हा बालरुग्ण विभाग असून येथील पालकांनी रात्रीपासून लाईट नसल्याची तक्रार आयुक्तांकडे केली आहे. रात्री लाईट नसल्यामुळे रुग्णालयातील व्हरांड्यात चिमुकल्यांना घेऊन झोपावे लागल्याची खंत देखील यावेळी रुग्णांनी बोलून दाखवली. यामुळे रुग्णालयातील विजेचा लपंडाव कायमचा केव्हा थांबणार असा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय हे इतर शासकीय रुग्णालयांचे रेफर सेंटर असल्यामुळे या ठिकाणी रोज विविध आजारांनी ग्रासलेले शेकडो रुग्ण उपचारासाठी दाखल होत असतात. तसेच सध्या जिल्ह्यातील वाढते तापमान लक्षात घेता रुग्णालयात उष्माघात कक्षाची देखील स्थापना करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने रुग्णालयातील औषधे तसेच रुग्णांसाठी करण्यात आलेली व्यवस्था पाहण्यासाठी विभागीय आयुक्त निधी पांडे यांनी अचानक जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी भेट दिली. यावेळी त्यांनी सुरुवातीला जळीत वॉर्ड क्रमांक चार या ठिकाणी भेट दिली असता या ठिकाणी वीज नसल्याचे त्यांना आढळून आले. त्यानंतर त्यांनी बालरुग्ण विभाग या ठिकाणी भेट दिली. यावेळी देखील वीज नसल्याचे आढळून आले. यावेळी रात्रीपासूनच वॉर्डात वीज पुरवठा नसल्याची तक्रार काही बालरुग्णांच्या पालकांनी केली आहे. यावेळी रात्री बारा वाजता खंडित झालेला वीज पुरवठा साडेतीन वाजता सुरू झाला, परंतु त्यानंतर देखील वारंवार विजेचा लपंडाव सुरू राहिल्यामुळे संपूर्ण रात्र रुग्ण बालकांना रुग्णालयाच्या व्हरांड्यातच काढावी लागली. त्यामुळे पालकांनी रोष व्यक्त केला आहे.
उष्णतेचं वातावरण खूप वाढलेलं आहे, त्यामुळं मागच्या तीन दिवसापूर्वी कलेक्टर सगळे येऊन गेले होते आणि आज विभागीय आयुक्त यांनी भेट दिली. नंतर ती आता पी एच सीला सुद्धा भेट देत आहेत. त्याबद्दल त्याच्याबद्दल त्यांनी पेशंटच्याबद्दल माहिती घेतली की किती ॲडमिट आहेत का, काही आहेत का आणि बाकी काही अडचणी आहेत का विचारलं.
पण नेमकं त्या ज्यावेळेस आल्या पण त्यांनी तो वार्डच पाहिला नाही ज्यासाठी त्या आल्या होत्या.
नाही, त्यांनी आमच्याकडे चौकशी केली आणि सध्या पेशंट ॲडमिट नसल्यामुळे त्यांनी वाट पाहिलं नसेल आणि जे वॉर्डमध्ये गेलो होतो त्या ठिकाणी हे ट्रान्झिट काही इश्यू होते बाकी.
आणि मॅडम आल्या त्यावेळेसच विद्युतसुद्धा गुल झाली होती.
हो, विद्युत पुरवठा ते आता मेन लाईन गेलेली आहे आणि आपली आणि वुमन्स हॉस्पिटल त्यांची लाईन एकच आहे, त्यामुळे तिकडचं काम करण्यासाठी त्यांनी काही काळासाठी लाईट बंद केली होती पाच ते सात मिनिटासाठी, त्याच्यानंतर लाईट चालू झालेली आहे.
N T V news Marathi, Amravati.